शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला बियाणे प्लॉट आता हा तुटून गेलाय, तुम्हाला मागं दिसत असेल. बियाणे प्लॉट तुटून गेल्यावर आपण प्लॉटचं नियोजन कशा पद्धतीने करतो याची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगायची आहे. आता सध्या आपण हा जो प्लॉट बघताय ह्याच्यामध्ये ऊस तुटून गेल्यानंतर कुडकी काय थसलेली नाहीत, कारण काय केलंय तोडतानाच मजुरांच्याकडनं आपण चांगल्या पद्धतीने तोडून घेतले. ह्याच्यामध्ये एक गोष्ट काय आहे, आता बगला चिरणं काय ह्याच्यामध्ये पॉसिबल होत नाही, कारण ट्रॅक्टर पण चालवता येत नाही ह्या पावसाच्या कंडिशनमध्ये. ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, ह्याच्यामध्ये आपण तुम्ही इथं जर बघितलं तर नांगरीच्या साह्यानं दोन्ही बाजूनं थोडी थोडी बगला कट केल्यात, एकदम म्हणजे जास्त काय नाही. हे बघा, हे एवढंच कट केलंय. हे कट करून घेऊन आपण पाचट जे आहे ते पाचट सरीमध्ये दाबलंय आणि सरीमध्ये दाबून तुम्ही हे बघा हे अशा पद्धतीनं पूर्ण त्या पाचटावर माती टाकून घेतलेली आहे. हे अशा पद्धतीने माती टाकून घेतल्या. आता चांगल्या पद्धतीनं खोडवं तुम्ही जर बघितलं तर फुटायला लागले. हे बघा इथं दिसेल तुम्हाला, अतिशय सुंदर खोडवं फुटायला लागले. आता ह्याच्यामध्ये रासायनिक खताचा डोस पण दोन्ही बाजूने आपण टाकून घेतलाय आणि मातीच्या आड के आड केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ड्रीप आहे, या ड्रीपच्या साह्यानं आपण आता बाकीची रासायनिक खतं देणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण Ganna Master किटची आळवणी करणार आहे. एक दोन दिवसानं Ganna Master किटची पण आळवणी आपण ह्याच्यामध्ये करायची आहे. बघा कोण कसं गेलं. एक दोन दिवसानं Ganna Master किटची आळवणी करायची आणि परत दहा ते पंधरा दिवसानं दुसरी आळवणी आपण ह्याच्यामध्ये करणार आहे. तर हे अशा पद्धतीनं ह्या खोडव्याच्या प्लॉटचं नियोजन आहे. पाला ह्याच्यामध्ये कमी आहे कारण नर्सरीला ऊस तोडताना पाल्यासहित आपण ऊस तोडतो. जो पण पडलेला पाला आहे तो सगळा आपण अशा पद्धतीनं दाबून घेऊन हे तुम्ही जर बघितलं तर हे अशा पद्धतीने शेतामध्ये काम कर केलेलं आहे. तर आपलं पण खोडव्याचं नियोजन आपण पावसाळ्यात करत असाल तर हे अशा पद्धतीनं पावसाळ्यात खोडव्याचं नियोजन करा, योग्य पद्धतीने नियोजन होईल आणि खोडवं पण चांगलं फुटायला आपल्याला मदत होणार आहे. भेटू परत अशाच नवीन व्हिडिओ. धन्यवाद.